सेवा, सन्मान आणि स्वाभिमान हे 3 ब्रीदवाक्य घेऊन मी आपल्या सगळ्यांची सेवा करण्याचा प्रांजळ प्रयत्न 15 वर्ष केलेला आहे. आपण तुतारी वाजवणारा माणूस हा 3 नंबरचं बटन आहे. आता 3 पॅनल आहेत वोटिंगचे, त्यातल्या पहिल्यावर 3, सुप्रिया 3, संग्राम 3, अनंत 3, ठाकरे 3, थोपटे सोनिया 3, राहुल 3. बघा, आणि तुतारी 3, गुलाल 3, विजय. तुतारी, गुलाल, विजय. त्याच सगळा 3 नंबरच आहे. गणेश 3, बरोबर का नाही? शैलेश 3, सगळी 3च आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आपला. आणि बारामती लोकसभा मतदारसंघात 12 म्हणजे 1 + 2 3, त्याच्यामुळे बाकी काय भानगड करू नका. आणि मी माझ्याच नावावर निवडून जाते. हा. मी काय, हा विठ्ठल 3, करेक्ट. आपला पांडुरंग आहेच आपल्या मागे, त्यामुळे विठ्ठल 3. त्यामुळे आपलं सगळं 3 नंबर आहे आपला, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी काय पुढे लांब लचक नाव लावलं नाही आहे कुणाचं. निवडून कोण जाणार आहे, तुमचा आवाज म्हणून कोण दिल्लीला जाणार आहे, हा निर्णय मेरिटवर तुम्ही मतदान करा. कारण का शेवटी तिथे उभं राहणार कोण आहे संसदेत ह्याला महत्व आहे. त्याच्यामुळे मतदान करताना तुम्ही बघाल माझं नंबर 3, त्याच्यानंतर नाव फक्त माझं आहे, कारण का मी दिल्लीला जाणार आहे. त्याच्यामुळे supriya sule, मी बाकी काय आगापीच्या नावं लावत बसले नाही. हा, supriya sule, कारण का supriya sule तिथे उभे राहणार आहे. त्यानंतर माझा फोटो, आजचाच फोटो लावलाय, कुठला 5 वर्षापूर्वीचा नाही. तुम्ही म्हणाल अगं बया अशी दिसतच नाही, हीच आहे का ताई, असा आजचा लेटेस्ट फोटो टाकलाय. त्यानंतर तुतारी वाजवणारा माणूस आणि त्याच्या शेजारचं बटन दाबून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने मला मतदान करून आपल्या सगळ्यांची सेवा आणि या भागाचा सर्वांगीण विकास करायची संधी द्या.